नारबा घेतले हातात. ताड उचलतायत. हे बघा कशा प्रकारे घेऊन जातात हे बघा.
क्या करूँ माथा मेरा जाना गाड़ी पे रख के माथा फिर भेजू क्या करूँ।
हे बघा काय काय साईज आहे बघा आणि कशा प्रकारे उचलतायत बघा. ते आता इकडे ना थोडाफार लिलाव चालू आहे आणि बाकी हे बघा इकडे आता अशा प्रकारे लिलाव लागतो. तर पूर्ण ह्याचा हे सातशे रुपये आहे. हे बघा अशा प्रकारे लिलाव लागला. आता जर बोलीवर जसं त्याच्यावर जर कोण हे एक रुपया वाढवून देतोय सातशे बघा.
शंभर मोड अकराशे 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 शंभर मोड अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये.
अकराशेला हे लागलं. आठशे रुपये बोलतोय, सातशे पर्यंत देणार. आणि ही हे बघा ही सहाशे अठ्ठावीसशे. हे बघा एक पीस दोन हजार रुपये. आपलं नाव?
नाव जयेंद्र चौहान.
जयेंद्र चौहान. तो मार्केट कैसा रहता है, मतलब कैसे कितने से कितने चालू रहता है?
ये तीन बजे से साढ़े.
नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल आज आपण आलेलो आहे ससून डॉकला, मुंबईतलं सगळ्यात जुनं फिश मार्केट, जे आता तुम्ही माझ्या बघू मागे बघू शकता अठराशे एकाहत्तर पासून असलेलं आहे. मुंबईतलं सगळ्यात जुनं फिश मार्केट आहे, ते आज आपण बघण्यासाठी इथे आलेलो आहोत. आज या व्हिडिओमध्ये आपण मुंबईचं ससून डॉक पूर्णपणे एक्सप्लोर करणार आहोत आणि इकडे माशांचे काय काय रेट आहेत आणि काय काय प्रकारचे मासे भेटतात ते आपण इथे पूर्णपणे पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे यायचं कसं, काय काय असेल ते पूर्ण माहिती देणार आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर चला तर मग बघूया आज काय आहे फिश मार्केटमध्ये. तर मित्रांनो इकडे यायचं कसं, तर सी एस टीवरनं लास्ट टाइम जेव्हा मी आलेलो तर वन थर्टी नाईन बस पकडायची नेव्ही नगरला जाणारी आणि ससून जवळ ससून डॉक म्हणून स्टॉप आहे तिला. तर ससून डॉक स्टॉपला उतरलात काहीतरी सहा रुपये तिकीट आहे, ए सी असेल तर पाच रुपये नॉर्मल बस बेस्टची तिकीट आहे. आणि बाकी अजून अजून कोणती बस आहे सागर?
एकशे तीन नंबर आहे, वन थर्टी नाईन आहे.
हां
जर तुम्ही वन ट्वेंटी फोर किंवा one twenty five fifteen number असं जर तुम्ही केलं तर कुला कुलाब्यापर्यंत येऊ शकता आणि कुलाब्यावरून तुम्हाला फक्त ओनली फाय मिनिट डिस्टन्स आहे, वॉकेबल.
वॉकेबल आहे. ओके मित्रांनो, तर डायरेक्ट वन थर्टी नाईन आहे. आणि जर बाकी कोणती कुलाबाला पर्यंत येणारी असेल ना, कुलाबा लास्ट स्टॉप, तर तिथे उतरून एक पाच दहा मिनटं चालत तुम्हाला परत ससून डॉकला पुढे यावं लागते चालत, तर तसं पण तुम्ही येऊ शकता. तर सी एस टीवरनं पाच ते दहा रुपये खर्च आहे इकडे. तर आता आतमध्ये बघूया, मी एंट्री मारतो. हे बघा मित्रांनो, तर आता आपण येऊन पोचलो आहे. तर अशा प्रकारे आता इकडे बघत असाल ना तर बोटी लागलेल्या आहेत. आता काही काही जण तिकडून डॉकवर घेऊन इकडून पण फिश हे करतात. तर अशा प्रकारे इकडे जर बघताय ना तर बोटी वगैरे लागलेल्या आहे आणि मेन मार्केट जे आहे ते तिकडे आहे, ते जे छप्पर दिसतंय. आणि अशा प्रकारे बोटी आलेल्या असतात. तर आवारात तिकडून मेन मार्केटमध्ये घेऊन बाजूला पण जर तुम्ही बघताय ना तर अशा प्रकारे बाजूला पण थोडेफार घेऊन बसलेले असतात. ते बघा दोन बाजूला असं थोडंफार घेऊन बसतात.
हे बघा एंट्री केली आता आपण. तर आता ना सकाळचे सात वाजलेत, तर जेवढ्या लवकर याल ना तेवढं तुम्हाला लिलाव वगैरे ह्याच्या पण अगोदरपासून लिलाव चालू होतो. आणि आज थोडा शनिवार वगैरे आहे तर थोडीशी गर्दी कमी आहे, पण जेवढ्या लवकर याल ना तेवढं तुम्हाला स्वस्त भेटतं. तर अशा प्रकारे आहे बघा. आणि हे बघा, हे बघा इकडून सुरुवात करूया आपण. कोलबीच ठेवले सगळे. कशी आहे
हे आठशे बोलते, सातशेला देणार.
पूर्ण? हे बघा हे पूर्ण आठशे रुपये बोलते, सातशे पर्यंत देणार. आणि ही
हे सहाशेला,
हे बघा ही सहाशे रुपये. आणि हे मोठी आहे जरा ही, हे बघा ही पंधराशे रुपये, चौदाशे पर्यंत देणार.
पंधराशे, चौदाशेला देणार. अजून कमी होणार म्हणजे.
हां हां अच्छा. तर अशा प्रकारे लावलेले आहे. हे बघा इथे पापलेट वगैरे लावले. कसे आहे पापलेट? अठ्ठावीसशे. दोन दोन चार सहा आहेत. आणि हे हे पण अठ्ठा.
ते पण अठ्ठावीसशे पंचवीसशेला देणार.
आणि ही
ते अठराशे.
हे बघा, हे बघा सुरमई लावली आहे, अशा प्रकारे लावले. बघा इकडे ठेवले बाकी मासे.
मावरा ना बाई.
हे काय आहे? कशा पाला?
आले ते सगळे पंधराशेचे, हजार सहा,
पंधराचे सहा, हजार सहा.
हजार
हे बघा हजार रुपयाचे सहा. आणि हे कोलंबी, हे बघा कोलंबी पाचशे रुपये वाटा.
पाचशे
आणि सुरमई
एक वाटा घेऊन जा, साडेतीन हजार.
आणि हलवा, हलवा बघा मोठा आहे हलवा, पंचवीसशे. अशा प्रकारे आहे. हा काय सायगी पोपट आहे.
हा
बघा काय प्रकारे केवढा मोठा मासा आहे बघा. ते हलवे ठेवले. कसे आई? सतराशे. हे बघा पूर्ण सतराशे.
मोठा हलवा आहे.
कसा?
हलवा दोन हजार.
हे बघा एक पीस दोन हजार रुपये हलवा. हा आणि पापलेट
चार पीस साडेतीन हजार. साडेतीन हजार चार.
हे बघा चार पीस साडेतीन हजार,
हे दोन हजार रुपये दोन.
दोन दोन हजार रुपये. आज थोडासा रेट मला थोडा जास्त वाटतंय, काय माहित आता मासे आलेत की नाही आलेत माहीत नाही, पण रेट थोडा आज मला कम्पॅरेटिव्ह खूप जास्त वाटतंय. तर इकडे जर यायचं असेल ना तर ज्याला वेल माहिती असेल त्याला पहिली गोष्ट तर घेऊन या. आणि आता माझ्याबरोबर सागर आलाय, तर सागरला थोडीफार इकडे माहिती आहे, कारण की रेट आहेत ना तुम्ही काही सांगतात तसं बघायला गेलं तर बार्गेनिंग तुमची पॉवर किती आहे त्याच्यानुसार तुमचं हे स्किल आहे. तर बार्गेनिंग स्किल चांगली असेल तर तुम्हाला स्वस्तात स्वस्त मासे इथे भेटतील.
तर व्हरायटी तर भरपूर आहे इकडे, व्हरायटी तुम्ही म्हणाल तर भरपूर आहे. आणि इकडून घेऊन तुम्हाला कापाय वगैरेचे तर कापायसाठी वेगळे इथे हे घेतात. किती घेता आई कापायचे? हा
काय गवतीन ते ते घेत देतील ते घ्यायचे.
अच्छा,
काय करणार, काय तरी घ्यायचं आता, काय
किती आता हे चारशे किती घेणार तुम्ही?
घेऊ आता साठ सत्तर काय देतील ते.
साठ सत्तर रुपये. तर मित्रांनो जसं तुम्ही घ्याल ना कसं तर ते पन्नास साठ रुपये काहीतरी कापायचे वेगळे थोडेसे घेतात. हे बघा अशा प्रकारे इकडे तुम्हाला क्लीन वगैरे करून द्यावं. ताड मासा भेटला आपल्याला, केवढा मोठा आहे बघा ताड मासा. आणि इकडे बांगडे ठेवले. कसे आहे बांगडा?
काड बांगडे, काड बांगडी
हा तेच ताड. कसे आहे?
हे सातशे रुपये वाटी,
सातशे रुपये फाटी.
सातशे.
सातशे. हे बघा काड बांगडा आहे बघा, इथे जो काटा दिसतोय ना तर याला काड बांगडा म्हणतात. तर सातशे रुपये फाटी सांगताय. अशा प्रकारे आहे. हे बघ, हे बघा हे ताड मासे बघा काय प्रमाणात येते, किती मोठे ठेवले. हा बघा
औषध
किती मोठे. उचलतो का सॅगी? <laughs> हे बघा कसा काय साईज आहे बघा. अशा प्रकारे ठेवले तिथे. हलवे ठेवले. कसे आहे हलवे?
आले बत्तीसशे, तीन हजार घेणार.
अच्छा हे बघा सहा पीस आहेत, तीन हजार रुपये.
हे पण चार आहेत, तीन हजाराचे.
तीन हजार. आणि ही सुरमई आहे ना, कशी?
हा, हे बत्तीसशेचे, तीन हजार.
अच्छा हे बघा तीन हजार पर्यंत येणार सुरमई, मोठी आहे,
सुरमई एक नंबर आहे भाऊ.
फ्रेश आहे अशा प्रकारे. आणि हे पापलेट,
पापलेटचे सतराशे.
हे बघा पापलेट सतराशे रुपये.
देऊ का? काय देणार तुमचा भाव सांगा बाबा.
आलं
पंधरा सतरा महाग आहे आज.
ना, डबल
डबल डबल रेट, काय पण रेट लावला. हे बघा, हे बघा इथे
पोपट मच्छी आहे,
हा बघा पोपट आहे, पोपट
पोपट मच्छी आहे.
कसे आहे?
ते जोडी पंचवीसशेची आहे.
हे बघा पोपट आहे, जोडी पंचवीसशेची.
एकदम ताजे, एकदम ताजे आहेत.
हे बघा इथे बोली पण लागते. तर इकडे माझ्या इथे बघू शकता ना, इकडे मागे तर बोली लागते. बघा कशा रुपया प्रकारे बोली लागते. हे बघा अशा प्रकारे टोपल्या भरल्या जातात. तर सगळे बांगडेच बांगडे.
हा काय आहे?
टोचा टोचा.
टोचा. हा बघा, टोचा आहे, टोचा. काय अंदाज आहे पाटी?
पंधराशे.
पंधराशे.
पंधराशे पंधराशे.
हे बघा, हे सगळे बांगडा. आणि ही बांगडा फाटी
बांगडा पाटी हजार हजार.
हजार रुपये बघा ही पूर्ण फाटी.
पूर्ण पाटी भरली.
तर दादा आपलं दादा आपलं नाव?
नाव जयेंद्र चौहान.
जयेंद्र चौहान. तो मार्केट कैसे रहता है, मतलब कैसे कितने से कितने चालू रहता है?
ये तीन बजे से साढ़े सात बजे.
साढ़े सात बजे तक चालू रहता है. और कौन से दिन बंद रहता है वगैरह ऐसा कुछ है क्या?
बंद नहीं रहता है.
बंद नहीं रहता है, पूरा सातों दिन चालू रहता है.
बंद ना, हाँ, चालू रहता नहीं नहीं, आता है पब्लिक, सब आता है, गिराक आता है.
और पब्लिक हॉलीडे वगैरह रहेगा तो सब है. और रेट कैसा है, मतलब रविवार वगैरह बुधवार को ज़्यादा रहता है कि सब से सेम या फिर मच्छी पे डिपेंड करता है?
नहीं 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 नहीं, रविवार, बुधवार, शुक्रवार ज़्यादा रहता है, ज़्यादा रहता है.
हाँ, थोड़ा थोड़ा सा ज़्यादा रहता है मच्छी के दिन, बाकी दिन कम रहता है.
हाँ, बाकी दिन कम.
अच्छा, तर मित्रांनो बघा, मार्केट जे आहे ना सातही दिवस चालू असतं, असं काही हॉलिडे वगैरे नाही आहे. आणि रेट वगैरे म्हणाल तर रविवारी थोडा जास्त असतो, रविवारी बुधवारी मच्छीच्या वारी, बाकी दिवशी थोडाफार कमी भेटेल त्या अंदाजाने.
बांगडी.
तर बघूया अशा प्रकारे H B Sunday.
बांगडे झाले आज.
हा, पूर्ण बांगडेच बांगडे आलेत ना.
हा, या साईडला हे बघ, इकडनं.
तर आज आहे ना पूर्ण बांगडेच बांगडे दिसत आहेत जास्त ते मला. तर बघूया आता काहीतरी घेऊन तर जायचं आहे थोडंफार. हा बघा आता ताड उचलतायत, हे बघा कशा प्रकारे घेऊन जातात हे बघा.
क्या करूँ माथा मेरा जाना गाड़ी पर रख के माथा फिर भेजू क्या करूँ?
हे बघा काय काय साईज आहे बघा आणि कशा प्रकारे उचलतायत बघा.
हाँ.
हे बघा कुठे इकडे जाया. हे बघा मित्रांनो ह्याची साईज बघा. कितना किलो तक रहेगा अंकल? कितना तक रहेगा? कितना किलो का रहेगा?
ये रहेगा डेढ़ सौ किलो तक.
डेढ़ सौ तक रहेगा. हो गया, दीडशे किलोचा असेल मासा. क्या तक जाएगा ये? क्या प्राइस तक जाएगा? ताड़ है बोलते हैं ना, कितना तक जाएगा ये?
ताड़ ताड़ दस बारह हजार रुपया जाएगा.
दस बारह हजार. और कहाँ पे ये, मतलब यहाँ पे जाएगा, एक्सपोर्ट के लिए जाएगा?
नहीं नहीं, इधर ही जाएगा.
इधर ही जाएगा. हे बघा दीडशे किलोपर्यंत असेल हा. हा इथे पोपट आहे. काय आहे रे तो? कसा हम्म कसा?
दोन हजार दोन हजार
दोन हजार पर्यंत. हे बघा. आणि हे काय आहे? हेकरू कसं? खारकू, खाटखूट. हे बघा, हा खाटखूट आहे. हे बघा, सगळे सहा हजाराचे आहेत खाटखूट. अशा प्रकारे आहे. आणि सुर कुपा कसा?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये दोन कुपा. तर अशा प्रकारे आहे. आज थोडी महाग वाटते का? आज थोडी महाग वाटते. आज थोडी महाग आहे. तर मित्रांनो, आज थोडीशी महाग आहे व कदाचित मासे कमी आले, मच्छी कमी आली आहे थोडी. हां, तर मासे आज कमी आले. तर जसे मासे येतील ना, जेवढ्या बोटी लागतील त्याच्यानुसार रेट थोडाफार वर खाली होतो. हे बघा, हलवे वगैरे आहे तिथे. हे विचार आहे. हे बघा, दोन आहे. कशा? बत्तीसशे, पंचवीसशे. हे बघा, दोन आहेत, पंचवीसशे रुपये. आणि हा इथे एक मोठा आहे. अरे हा मोठा आहे, मोठा आपण पंचवीसशे. हा बघा, पंचवीसशे. द्यायचं काय? कमी करणार आई? कमी करणार? किती करणार तुम्ही? आता बोला, लास्ट कितीपर्यंत देणार? हा, अठराशे लास्ट देणार. ठीक आहे, मग त्याला विचारतो. ते बघा, लास्टला अठराशे पर्यंत देणार. अशा प्रकारे. हो. तर मित्रांनो, रेट कसा आहे ना, आता बघा पंचवीसशे बोललेले, त्याच्यावरनं आई बोलले की अठराशे पर्यंत. तर बार्गेनिंग किती कराल ना त्याच्यावर आहे. हे बघा, इथे ठेवलं. हा, कसं आहे?
साडेपाच हजार चार आहे ते.
हे बघा, साडेपाच हजार हलवेच आहेत. हे बघा, हे पण आहेत. हे बाराशे. तर अशा प्रकारे आहे. ते कोलबीची हे ठेवले. कोलबी हा तीन हजार रुपये.
ये तीन हजार
हे बघा, पुन्हा फाटी तीन हजार रुपये.
त्या फोटो काढ, त्या काढ. हा,
हा काढले बघा. काय म्हणते आपलं नाव?
माझं नाव अशोक.
अशोक. पूर्ण?
पूर्ण नाव सांग.
अशोक सावया कलाल.
अच्छा, अ, क्या कब से कब तक धंदा करते हो मतलब?
ये नऊ बजे तलक रहता.
नौ बजे. इकडचे स्थानिक विक्रेते आहेत तुम्ही? अच्छा, नौ बजे तक ये रहता है. कोई दिन बंद वगैरह ऐसा कुछ रहता है क्या?
कुछ नहीं रहता बस.
अच्छा, आज कैसा लग रहा है रेट? थोड़ा ज़्यादा है, कम है?
ज्यादा रेट, माल कम है ना,
आज थोड़ा ज़्यादा है, माल कम आया है बोटी से. कल रविवार है तो कैसा रहेगा रेट?
ज्यादा रहेगा.
रहेगा कल रहेगा.
पाच हजार रुपये टोपली जण बोल ना, त्याचा पण घे, याची पण इंटरव्ह्यू घे.
अच्छा,
तो लय महाग विकतो यो, यो लय पैसे कमवतो
याचा काय मेन है बस.
हे बघा, इकडचे क्या आपण हम काय
यो.
आनंद.
आनंद. हे बघा, हे इकडचे फेमस हे आहेत.
हे आनंद आनंद आहे तो.
हे बघा, इकडे मुशी बघायला भेटते. हे बघा, मुशी वगैरे. ताई, काय आहे मुशी? आठशे रुपये. आणि ही आठशे. हे पूर्ण म्हणताय ना आठशे? साफ करून देणार की कसं काय?
नाही, साफ
साफ कर साफ करून किती घेतील अंदाजे साफ करायचे?
साफ करायची घेणार पन्नास
पन्नास साठ. पन्नास साठ रुपये.
आपका आईडी का नाम क्या है?
H B Sunday.
H B Sunday.
Sunday. ते बघा इकडून फक्त ना मित्रांनो, इकडून फक्त तुम्ही घेऊ शकता आणि साफ करायचं वगैरे ना पन्नास पन्नास साठ रुपये तिकडे दुसरीकडे साफ करून देतात. तर अशा प्रकारे हे बघा हलवे पण, पापलेट पण. कसे पापलेट
पापड तेराशे देणार कमी करून,
कितीपर्यंत देणार?
देणार हजार पर्यंत. हजार
हजारपर्यंत देणार. हे बघा हजारपर्यंत. आणि बांगडे
बांगडे पाचशे.
हे बघा बांगडे पाचशे रुपये,
साडेतीनशे पर्यंत देणार.
साडेतीनशेपर्यंत देणार. बांगडे नको ना हलवा नका पण. तर मित्रांनो थोडीशी मासे महाग आहेत, बांगडे जास्त उतरले. तर बघूया थोडंफार काहीतरी माल कमी आहे म्हणून. हा बघा आता प्रत्येकजण सांगते मच्छी कमी आली आहे.
कमी झालंय आता.
अच्छा, तर उद्या कसं, उद्या जास्त असेल काय? रविवार सांगताय ना, जशा जेवढ्या बोटी येतील तसं.
शकत नाही, सांगू शकत नाही. हा, मेन बोटी यायचा प्रश्न नाही, मेन काय मच्छी कमी झाले.
रेट कसा डिसाईड होतो जास्त जेवढा? मग ओके, म्हणजे मासे जी येते.
समुद्रामध्ये मच्छी कमी झाली.
अच्छा, त्यामुळे थोडंफार महाग. या या या. तर बघा प्रत्येकजण तेच सांगतोय की मासे जे आहेत ना, माशांवर रेट ठरतो. आता किती बंदराला मासे लागतात, किती येते आवक, त्याच्यानुसार त्याचा रेट थोडाफार वरखाली होत राहतो. तर आज थोडे मासे कमी आले तर त्या मानाने रेट थोडा जास्त आहे.
भाऊ रावस बांगडे.
हे बघा रावस आणि इथे ठेवलं. कसं आहे रावस?
रावस बावीसशे.
बावीसशे.
हा,
हे बघा दोन आहेत बावीसशे. आणि बांगडे
बांगडे सहाशे पाचशेला देणार.
हे बघा पाचशेला देणार. अंदाजे आहेत वीस पंचवीस पीस आहेत. तर आहे अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे इकडे ना हे लिलावातून घेतलेले मासे जे आहेत ना ते इकडे असे ठेवलेले आहेत. हलवे वगैरे इथे ठेवलेले आहेत. मुशी आहे. तर आज जे आपले रेग्युलर मासे आहेत ना ते बऱ्यापैकी आहेत तसे, हलवे, पापलेट, मुशी, सुरमई. तर असे राजा राणी इकडे बघायला भेटले. राजा राणी कसे आहे? राजा राणी कशा कसे आहे?
किती पाहिजे?
कशी आहे राजा राणी?
राजाने सहाशे.
हे बघा सहाशेला आहे थोडं वाढवलं. हा काय आई आपलं नाव काय आहे? गीता. तर आई पूर्ण म्हणजे इथेच पहिल्यापासून हाच हे व्यवसाय करताय तुम्ही, तर इकडचे स्थानिक आहात तुम्ही. तर किती ते किती वाजल्यापासून हा तुम्ही हे करताय? सकाळी किती वाजता आलात आता तुम्ही? पाच पाच. आता ते किती वाजेपर्यंत करणार आपण? दहा वाजेपर्यंत करणार. आणि उद्या परत. मग असं कोणत्या दिवस बंद असतं का? स सातही दिवस तुम्ही लावता रविवार वगैरे? आणि सुट्टीचा वगैरे हॉलिडे वगैरे सण वगैरे असेल तर नाही तर नाही नाही नाही. मग इकडे कुठे मुंबईत कुठे राहिला तुम्ही?
मच्छीमार नगर.
मच्छीमार नगर. तर इकडून घेऊन तुम्ही इकडे डेली विकायचं हे करता दहा वाजेपर्यंत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आहेत इकडचे जे स्थानिक विक्रेते आहेत ते इथल्या इथेच मुंबईत राहतात. तर सकाळी पाच वाजल्यापासून दहा अकरा वाजेपर्यंत अशा प्रकारे व्यवसाय करतात. तर मार्केट तर कोणत्या दिवशी बंद नाही आहे, फक्त मासे ज्या दिवशी कमी जास्त असतील त्याच्यानुसार इकडे रेट आहेत. हे बघा इकडे आता अशा प्रकारे लिलाव लागतो. तर पूर्ण ह्याचा हे सातशे रुपये आहे. तर बघा अशा प्रकारे लिलाव लागले. आता जर बोलीवर जसं त्याच्यावर जर कोण हे एक रुपया वाढवून देतोय सातशेवर, तर त्याच्या ह्याच्यानुसार आहे.
मला इकडे डोमे आले इकडे.
हे बघा तिकडे एक लिलाव लागतोय तो बघा. हे बघा हे सातशे रुपयाला आहे तेवढे. हे बघा इथे पण एक लागते. तर इकडे काय आहे, हे बघा.
शंभर मोड अकराशे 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 शंभर मोड अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये शंभर मोड आहे अकराशे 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 अकराशे.
हे बघा अकराशेला हे लागले. हे बघा अशा प्रकारे काय होतं ते एक फाटीचं हे होतं.
ते मोठ मोठ घाले ब्या. हाँ और मैं मोठ तो देख. हाँ नहीं है, बड़ा है.
तर बघा अशा प्रकारे ही जी बोली दाखवली ना, अशा प्रकारे बोली लागली जाते. तर बोली आहे ना ती सकाळपासून चालू होते. तर बाकीच्या अजून अशा बोली ना भरपूर लागतात. आता जवळजवळ साडेसात आठ वाजले, तर बोली लागायची कमी झाली आहे. आणि जे स्थानिक विक्रेते आहेत ते या बोनीमधून घेतो घेऊन तुम्हाला जसं लोकल एरियामध्ये तुम्हाला भेटतं ना तसं तुम्हाला विकतात. तर आता पण सात वाजल्यापर्यंत पण थोडीफार बोली चालू आहे. तर बोलीमध्ये पण तुम्ही सहभाग घ्यायचा आहे ना तर लवकरात लवकर इकडे तुम्हाला यावं लागेल. बोलीमध्ये जर तुम्हाला नॉलेज असेल, जर कोणाला तुम्हाला माहितीच असेल तर तुम्ही पण घेऊ शकता बोलीमध्ये. मग नाही परवडणार. आहे बघा इकडे पूर्ण बो बोंबीलची हे लागले. कसं आहे बोंबील? पाचशेला सगळे. हे बघा बोंबील पाचशे रुपये सगळे. आणि हा वाटा हजार रुपये. बघा हजार रुपये वाटा. तर अशा प्रकारे आहेत हे बघा. आणि हे आहे पाचशे रुपये हा वाटा आहे ना. हे बघा पाचशे रुपये वाटा. हे मोठे आहेत थोडे, हे मोठे आहेत थोडे. हे हे बघा हे हजार रुपये बोंबील. हे बांगडे आहेत इकडे.
देव बांगडे
ते मुशी मांदेली हे बघा गोल्डन फिश. काय नाही परवडलं तर हे घेऊ शकतो. कसे आहे?
सगळे पाहिजे आठशे सगळे कमी करेल.
आठशे रुपये. मांदेलीचा भाव आहे, मांदेलीचा भाव सांगताय ना आठशे रुपये.
हा हा बोला ना काय दिला हे बोल ना काय
हा तर मांदेली पण आठशे रुपये आहे.
अरे तुला कितीपर्यंत पाहिजे तेवढा नाही घेणार.
हा किती किती घ्यायचे सांगा ना.
कमी करा. तुम्हाला पाहिजे का?
हा
तुम्हाला पाहिजे ते बोला मला.
तर मांदेली पण मला आज जरा महाग वाटते. तर ही पूर्ण आठशे रुपये सांगतायत.
अरे भाऊ कमी करा रे बाबू. ए
तर काहीच नाही जमलं ना, आता गरिबांची माशी आहे मांदेली, तर मांदेली नक्कीच घ्या. ताईंनी थोडं महाग सांगितलं, आठशे नाही आहे, कमी फार भेटतं. तर इकडे जर तुम्हाला माहिती असेल तरच घ्या. हे बघा इथे हलवे लावलेत, हलवे बघूया कसे
सुट्टी कोल म्हणजे विचार
कसे आहे सगळे सोळाशे. हलवे बघा सगळे सोळाशे रुपये. हे बघा फ्रेश वाटतायत तसे तर. तर अंदाजे दहा वीस पीस आहे. आणि ते कोलबी पण सोलून ठेवलेली आहे. कशी आहे ही? सहाशे रुपये पूर्ण. हे बघा सोललेली आहे, सहाशे रुपये. किलो दीड किलोच्या वर भरेल ना? एक किलो भरेल. हे बघा सहाशे रुपये एक किलो भरेल. आणि हे सहाशे.
ते पण सहाशे रुपये.
हे बघा सहाशे रुपये. ही बारीक आहे का ती?
या करते आहे ती.
अच्छा, ही कशी?
साडेतीनशे.
हे बघा साडेतीनशे रुपये. ही लास्ट कितीपर्यंत द्यायला ही?
साडेपाचशे.
साडेपाचशेपर्यंत आहे. पाचशेपर्यंत द्याल? आता ही पाचशेपर्यंत म्हणताय, मग तुम्ही येतो पाचशे बोलला. ती इथे सोललेली आहे ती. आता को सोलून पण ना, जर कोलबी तुम्हाला सोलून घ्यायची असेल ना तर सोललेली पण आहे. ती आता जवळजवळ एक एक किलोची होती जी आता मी विचारलं, एक किलोच्या आसपास भरेल, तर पाचशे रुपये. तर अशी पण जर तुम्ही घेताय ना तर चारशे पाचशे रुपये किलो आहे. तर ती जरा मला मोठी वाटली, तर ती ठीक होती जरा फार. तर अशा प्रकारे आहे. तर बघूया, थोडंफार मला महाग वाटतंय आज, तर बघू काय घ्यायचं ते नक्की ठरवूया. हे बघा नारबा मासा आहे. कसा?
एक आठशेचा.
हे बघा एक आठशे रुपये. हे घे. बघा मित्रांनो, नारबा घेतला आपण हातात, नारबा घेतलाय हातात. तर ए आई काय बोलले एक कितीला? हा बघा, हा एक हजार, हा एक हजार, दोन हजार रुपये आहे. तर हे आपण घरी घेऊन जाणार आहोत आज.
फिश बिर्याणी.
तर आता ना थोडं मार्केट मार्केटमधून ना हा गेट आहे मार्केटचा, आणि मार्केटच्या गेटमधून जर बाहेर येत आहे ना तर इकडे दोन्ही बाजूला स्थानिक विक्रेते आहेत. ते बघा इकडे पण अशा प्रकारे तुम्हाला हे बघायला भेटते. तर मेन मार्केट तुमचं राहतं तिथे, आणि मार्केटच्या बाहेर येईल तर दोन्ही बाजूला इकडे आणि इकडे तुम्हाला इथे बघायला भेटतील मासे लावलेले. हे बघा इकडे आहे कोलबी वगैरे आहे, पापलेट लावले. दादा काय आहे पापलेट?
तेराशे रुपये किलो. हे बघा इकडे किलोवर आहे, तेराशे रुपये किलो. आतमध्ये जे आपण बघितलेले ते वाट्यावर होते, हे तेराशे रुपये किलो. आणि हे जरा लहान आहेत ते, हे बघा हे अकराशे रुपये किलो आहे. आणि बाजूला ताईंनी बोंबील लावला. कसं आहे?
हे पाचशे रुपये वाटा आहे, चारशेला दिला.
हे बघा चारशे रुपये वाटा. तर अशा प्रकारे आहे, अकराशे रुपये. हे बघा, इथे बांगड्याची पाटी लावली आहे. काय
हजार.
हजार रुपये. सगळे बांगडे स्वस्त वाटतात आज.
बांगडे तिकडे पण बघितलं बांगडे ते साडेतीनशे बोलत, साडेतीनशेला बोलत होते.
हे बांगडे हां हां. तर हे बघा अशा प्रकारे मार्केट आहे. आणि हे बघा, हे बघा, असं बघा हे इथे कसे, हे बघा साडेतीनशे रुपये. आणि ही बाजूची पाचशे रुपये किलो. आणि आपण ये दादा हे बघा सोळाशे रुपये. आणि इथे पण आहे पापलेट. हे हे बघा हे चौदाशे रुपये. आणि तसे फ्रेश आहे ते. तर आज थोडंफार मासे मला महाग वाटले, तर सध्या तरी काय घेतलं नाही अजून. तर अशा प्रकारे हे पूर्ण मार्केट होतं. थोडंफार सुकी मच्छी पण इकडे थोडंसं ना बसतात, तर मग सुकी मच्छी पण इकडे थोडीशी बसतात ती दाखवते. तर मार्केटमध्ये मागे राहिले आणि थोडंसं ज्या रस्त्याने एक्झिट करतो ना त्या रस्त्याला पुढे आलो. तर हे बघा इकडे सुकी मच्छी पण अशा प्रकारे लावली आहे. कशी बोंबील? हे बघा एकशे वीस रुपये वाटा. हे कर्दी वगैरे पण आहे, जवळा पण आहे. जवळा कसा आहे? दीडशे रुपये. हे बघा दीडशे कितीचा असेल? अर्धाचा अर्धा किलो आहे. आणि कर्दी पण अर्धा किलो. कसे? दोनशे रुपये. हे बघा दीडशे आणि दोनशे रुपये. तर अशा प्रकारे सुकी मच्छी पण इकडे लावली आहे.
तिकडे पण खोल
भारी झालं. हे बघा अशी सुकी मच्छी पण इकडे लावली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे होतं आजचं ससून डॉकचं मार्केट. तर हे मुंबईतलं ना सगळ्यात जुनं फिश मार्केट आहे. त्याच्यात मुंबईतून तर लोकं येतातच, अदर जिल्ह्यातून पण येतात, राज्यातून पण येतात, देशातून पण येतात, अदर देशातून. तर तसे ते बघा अदर देशातून जे आले आहेत ना, हे बघा अदर कंट्रीमधून पण इकडे लोकं येतात ससून डॉक बघायला. तर बघितलं ना तर हे अशा प्रकारे हे बघा बाहेरच्या देशातून आले ते लोकं. हे बघा तर अशा प्रकारे.
आता मला कळत नाही सागर कसला फोटो घेत आहे ते, काय कसला फोटो घेत आहेत ते मेले काय तरी.
हम्म? तो रॅट रॅट
आता ते उंदीर मेलाय तिकडे, त्याचा फोटो घेत आहे. आता काय करतील ना काय नाही माहीत नाही.
रॅट
तर अशा प्रकारे होते.
न्यूज न्यूज
तर सागर, आजचं कसं वाटलं तुला मार्केट, काय काय सांगशील?
आज आजच्या मार्केटनुसार मला ना आपलं जे बजेटनंतर जे फ्लक्च्युएशन झालं मार्केटमध्ये त्याचा आज मला अनुभव आला.
अच्छा,
इथे जसं मार्केटमध्ये ज- मोठ्या प्रमाणात फिश येतात तशा आज आल्या नाही आहेत इथे, तर त्याप्रमाणे भाव फ्लक्च्युएट झाला.
हा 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 ओके, हा
म्हणजे फॉर एक्झाम्पल जशी मार्केट पडतं तेव्हा सोन्याचा भाव वाढतो, तसा तसा आज आवक आवक कमी झाली आणि माशाचा रेट वाढला आहे.
हा बरोबर, कमी झाल्यामुळे माशांचा रेट वाढला. अच्छा,
तर बजेटच्या बाहेर गेल्यामुळे आम्ही आता आमचं अ, पाऊल क्रॉफर्ड मार्केटच्या दिशेने आम्ही वळवतो आहे.
बरोबर, ओके.
तर पुढचा व्हिडिओ आम्ही तिथं तुम्हाला शेअर करू.
तर तुला काय म्हणतं आजच्या माशांच्या रेटमध्ये थोडीशी कॉमेडी, आजच्या माशांचा रेट काय ट्रम्पवर काय डिपेंड आहे का?
आजचा माशांचा रेट ट्रम्पवर म्हणजे तसा डिपेंड करायला गेला तर म्हणजे अनएक्सपेक्टेड होता. म्हणजे आम्ही कधी म्हणजे अ, खूप वेळा इथे येऊन गेलोय, पण असं वाटलं नव्हतं की आज अ, महाग भेटेल.
ओके, एवढं महाग भेटेल.
म्हणजे त्यांच्या परीने त्यांनी ते लावले आहेत रेट, पण ते मला नाही वाटत तिथपर्यंत सस्टेन होतील.
हा ओके. तर कॉमेडी थोडीशी साईडला ठेवतो, तसं काय नव्हतं. कसं आहे ना, आज मासे थोडे कमी आले त्यामुळे थोडे महाग वाटत आहेत, आज घेण्याच्या ह्याच्यात नव्हतो. तर आपण थोडंसं सी एस टीला जे क्रॉफर्ड मार्केट आहे ना त्याचं पण आपण आता जाऊन बघूया तिथे कसं काय आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवतो. आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्याच्यानंतर आपण आता क्रॉफर्डला जातोय. तर ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ, हा जर व्हिडिओ आपण बघत आहोत, ह्याच्यानंतर आपण क्रॉफर्डचा व्हिडिओ करतोय. तर हा व्हिडिओच्या <laughs> लिंकमध्येच तुम्हाला इकडे क्रॉफर्डची पण लिंक मी तुम्हाला देईन, तर तो पण व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर मग भेटूया पुन्हा कुठेतरी.